MD अंमली पदार्थ घेऊन जाणारे दोघांना अटक. कारंजा शहर पोलिसांची उत्कृष्ट कामगिरी. कारंजा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिनेशचंद्र शुक्ला यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलिसांनी MD अंमली पदार्थ घेऊन येत असलेल्या दोन इसमास चारचाकी वाहनासह अटक केली आहे. दिनांक 19/6/2024 रोजी कारंजा शहर पोलिसांना गोपनीय माहिती प्राप्त झाली होती की समृद्धी हायवेने लाल रंगाची चारचाकी वाहन क्रमांक MH 01 DE 8235 मध्ये काही इसम MD अंमली पदार्थ घेऊन कारंजाच्या दिशेने येत आहे. अशा गोपनीय माहितीवरून पोलीस निरीक्षक दिनेशचंद्र शुक्ला यांच्या मार्गदर्शनात पोलीस पथकाने समृद्धी हायवे पुलाखाली नाकाबंदी केली असता मिळालेल्या माहितीप्रमाणे लाल रंगाची कार थांबवून त्यातील इसमांची व वाहनांची झडती घेतली असता सदर वाहन चालक समीर खान बशीर खान वय 32 वर्ष व शहेबाजुद्दीन एनोद्दीन वय 19 वर्ष, दोन्ही राहणार मदिना नगर, मानोरा, जिल्हा Washim यांच्या ताब्यातून 05 ग्रॅम MD अंमली पदार्थ, किंमत अंदाजे 30,000 रुपये व गुन्ह्यात वापरलेली लाल रंगाची चारचाकी वाहन क्रमांक MH 01 DE 8235 की किंमत अंदाजे 7,50,000 असा एकूण 7,80,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले आहे व वरील आरोपीविरुद्ध 435/2024 कलम 8 क क 22 ब 29 NDPS act प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई ही Washim जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री अनुज तारे, अपर पोलीस अधीक्षक श्री भारत तांगडे, कारंजा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रदीप पाडवी, कारंजा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री दिनेशचंद्र शुक्ला यांच्या मार्गदर्शनात कारंजा शहर DB पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक अर्जुन राठोड, पोलीस कर्मचारी गणेश जाधव, मयुरेश तिवारी, उमेश कुमार बिबेकर, अजय धनकर, अमित भगत यांनी केली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन राठोड करीत आहे.
पोलीस स्टेशन कारंजा शहर येथील पोलीस हवालदार मयुरेश तिवारी यांना त्यांची गोपनीय बातमीदाराकडून माहिती मिळाली की नागपूरकडून समृद्धी महामार्गाने कारंजाकडे एक लाल रंगाच्या गाडीत काही इसम MD सारखा अंमली पदार्थ घेऊन येत आहे, अशी माहिती मिळाल्याने त्या पोलीस हवालदारांनी माननीय पोलीस निरीक्षक दिनेश चंद्र शुक्ला साहेबांना माहिती दिली.
शुक्ला साहेबांना माहिती प्राप्त होता. शुक्ला साहेबांनी मला तसेच पोलीस स्टेशन कारंजा शहर येथील PSI Rathod व तपास पथकातील अधिकारी अंमलदारांना माहिती देऊन त्याबाबतचे वरिष्ठांची त्याबाबतचे माननीय DPO साहेबांना माहिती देऊन त्यांची परवानगी घेऊन दिनेशचंद्र शुक्ला साहेब, मी, PSI Rathod व पोलीस स्टेशनचे इतर स्टाफ आम्ही मिळालेल्या माहितीनुसार समृद्धी महामार्गाजवळील जो पूल आहे तिथं पूल सापळा कारवाई लावून नाकाबंदी लावून खबरीप्रमाणे आम्ही या वाहन रोडने येणाऱ्या वाहनाची नाकाबंदी करून तपासणी करू लागलो. तेवढ्यात खबरीने दिलेल्या खबरीप्रमाणे एक लाल रंगाची गाडी खेडा रोडवरून खेडाकडून कारंजाकडे येत असताना दिसून आल्याने आम्ही त्याला हात दाखवून इशारा करून थांबवला. थांबून नमूद वाहनाची तपासणी केली असता वाहनामध्ये बसलेल्या एका इसमाजवळ MD अंमली पदार्थ 5 ग्राम हा मिळून आल्याने आम्ही त्यांना तिथली प्रोसिजर कायदेशीर कारवाई करून पोलीस स्टेशन येथे आणून माननीय वरिष्ठाच्या आदेशाने आम्ही तक्रार देऊन सदरची कारवाई करण्यात आली. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब Washim, माननीय अपर पोलीस अधीक्षक साहेब Washim, तसेच माननीय ADPO साहेब कारंजा, तसेच पोलीस निरीक्षक शुक्ला साहेब यांच्या मार्गदर्शनात करून आम्ही गुन्हा नोंद केलेला आहे. इथून पुढील तपास API Pawan Rathod हे करणार आहेत. आरोपी सध्या ताब्यात आहे. अटकेची कारवाई सुरू आहे.